अंबरनाथ शहराचा विकास झपाट्याने होत असला तरीही येथील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी आजही झगडावे लागत आहे. विविध भागात मोठ्या प्रमाणावर नवीन वसाहती आणि वर्दळीचे प्रमाण वाढत असून अनेक कुटुंबे नव्याने अंबरनाथमध्ये वास्तव्यास येत आहे. मात्र त्यांच्यासमोर पाणीटंचाई, विजेचा अडथळा, कचऱ्याचे नियोजन शून्य व्यवस्थापन, नालेसफाईचा अभाव यांसारख्या गंभीर समस्या उभ्या ठाकत आहेत. अंबरनाथ शहरात पथदिव्यांची झालेली दुरावस्था आणि यंत्रणेतील ढिसाळपणा यामुळे नागरिक अक्षरशः अंधारात राहण्यास मजबूर झाले आहेत. शहरातील काही ठिकाणी अनेक मुख्य रस्ते आणि वस्ती भाग पूर्णतः अंधारात झाल्याचे भयावह चित्र समोर आले आहे. अंबरनाथ शहरात जवळपास दहा हजार पथदिवे व खांब अस्तित्वात आहेत. मात्र प्रत्यक्षात त्यांच्या प्रकाशाचा लाभ नागरिकांना मिळत नाही. अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम परिसरातील Navrenagar, green city, Shivshaktinagar, Buwapada, Chinchpada, Krishnanagar, Mohan nano, housing board colony, Fatima school, M I D C road, Shivmandir road, B K Bin road, Ambar colony, Kansai road, Satyam tower, Wadavali, Motiram park, B K Bin, royal park, Morivlipada आदी परिसर संध्याकाळनंतर अक्षरशः काळोखात गढलेले असतात. या अंधारामुळे चोरी, लुटमार, अपघात, गुन्हेगारांचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांना रात्रीच्या वेळी प्रवास करताना असुरक्षित वाटत आहे. अनेक खांबावरील दिवे बंद असून काही ठिकाणी दिवेच गायब आहेत, तर काही ठिकाणी चिमणी सदृश क्षीण दिवे लावण्यात आले आहेत, जे केवळ नावापुरतेच आहेत. विशेष म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीत स्टारलाईट नावाच्या खाजगी कंपनीला दरमहा वीस लाखांचे कंत्राट देऊन देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी दिली गेली होती. मात्र या कंत्राटाचा कालावधी संपूनही नव्या कंपनीला जबाबदारी देण्यात यश आलेले नाही. जुन्या कंत्राटदाराकडे थकबाकी असल्याचे कारण देत नवीन निविदा प्रक्रिया रखडली आहे. दरमहा लाखो रुपये खर्च करून देखील नागरिकांना अंधारात ठेवणे ही नगरपालिका प्रशासनाची गंभीर दुर्लक्षाची बाब आहे. या समस्यांबाबत नागरिक वारंवार अंबरनाथ नगरपालिकेकडे तक्रारी करीत असूनही प्रशासनाने अद्याप ठोस पावले उचललेली नाहीत. नागरिकांच्या व्यथा ऐकून घेण्याऐवजी त्यांना केराची टोपली दाखवली जाते, असा आरोपही स्थानिकांकडून होत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तातडीने या पथदिव्यांच्या देखभालीसाठी यंत्रणा राबवून शहरात प्रकाश व्यवस्था सुरळीत करण्याची मागणी जोर धरत आहे. या समस्येवर नगरपालिका लक्ष देते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.